धन्यवाद. या तर मग जेवायला या. बघा किती छान क्रिस्पी अशी पुरी झा पुरी झालेली आहे. वा, मस्त असे छान असे कुर्मा पुरी झालेली आहे आपली. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुर्मा पुरी करून दाखवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. दोन तीन बटाटे घेतलेत, शिजवून घेतलेत मी, सालं काढून चिरून घेतलेत. एक टोमॅटो घेतला आहे चिरून, बारीक चिरून घेतला आहे. कांदा एक चिरून घेतला आहे बारीक. आणि इथं मटर घेतले थोडे, एक छोटी वाटी. इथं फ्लावर घेतलं आहे एक वाटी छोटी. आणि इथं फोडणीसाठी मी बघा तमालपत्र घेतले, दालचिनी घेतलेत, लवंगा दोन घेतलेत आणि वेलची घेतले एक जरा हे करून चेचून घेतले. आणि चक्री फुल अर्धं घेतलं ही फोडणीसाठी. आणि इथं मी जिरे पावडर घेतले, धने पावडर घेतले, किचन किंग मसाला घेतला आहे. इथं आलं लसूण पेस्ट घेतले मी. आणि इथे दोन तीन काजू आणि खोबरं थोडंसं याची पेस्ट करून घेतली अशी बघा. आणि इथे तिखट, एक कोल्हापुरी तिखट आहे आणि एक लाल तिखट आहे नुसतं. एक दोन चमचे छोटे घेतलेत, चवीनुसार मीठ घेतले. आता आपण करायला सुरू करू. इथं बघा मी गॅस चालू केलेला आहे. याच्यामध्ये आपण एक दोन चमचे तेल घालून घेऊया. इथं आपण दोन चमचे तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये जिरं टाकूया. हे बघा इथं जिरे पण चांगले फुललेले आहेत. तर आपण इथं तमालपत्र, दालचिनी, चक्री फुल अर्ध, एक लवंग, दोन लवंगा आणि वेलची एक आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हे बघा हे चांगलं परतलेलं आहे. आपण आता ह्याच्यात कांदा घालून घेऊया आणि कांद्याला पण चांगला असं परतून घेऊया. इथं कांदा पण आपला चांगला परतलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये ना एक मिरची मी चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घालून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया आपण. याला पण चांगलं परतून घेऊया आपण. हे बघा हे पण चांगलं परतलेलं आहे. याच्यात आता टोमॅटो घालून घेऊया. याला पण बारीक गॅसवरती चांगलं याला पण परतून घेऊया. आपलं टोमॅटो पण चांगलं बघा गळलेलं आहे चांगलं. हे बघा एकदम मऊ झालेलं आहे. आता हे पण ह्याच्यामध्ये मटर आणि फ्लावर घालून घेऊया. याला चांगलं परतून घ्यायचं चांगलं. तुम्हाला पाहिजे तर शिजवून घ्या, पण शिजवल्याने चव लागत नाही म्हणून असं परतून घ्यायचं थोडं, कारण त्याच्यामधले सगळं शिजवून घेतलं की जाते ना पाणी. याला आता चांगलं परतून घेऊया आपण. इथं आपलं हे परतून झालेलं आहे सगळं भा भाजी मटर आणि फ्लावर परतून झालेलं आहे. तर आपण आता ह्याच्यात थोडीशी हळद टाकूया.
आणि ह्याला परतून घेऊया हळद टाकून आणि ह्याच्यात तिखट टाकून घेऊया आपण. आणि हे धनेपूड, जिरेपूड आणि किचन किंग मसाला हे पण आपण घालून घेऊया. त्याला पण असं परतून घेऊया थोडं. हे बघा, हे पण आपलं परतून झालेलं आहे. आता आपण हे नारळाचं दूध आणि काजू ह्याच्यात बारीक केलेले हे आपण घालून घेऊया. याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेऊया. हे बघा, याला तेल सुटलेलं आहे बघा. हे बघा, आता आपण हे नारळाचं दूध आणि मी काजू बारीक केलं ना, ते मिक्सरमधलं पाणी धुवून घेतलं मी. हे पण थोडंसं टाकून याला तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे. बघा, तेल सुटलेलं आहे याला चांगलं. तर आपण आहे ना ह्याच्यामध्ये आता हा बटाटा घालाय. बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. ह्याच्यात आपण बटाटा घालून घेऊया आणि गरम पाणी घालायचं आहे बघा. तर हे बटाटा पण बघा पाणी थोडंसं घालून ह्याच्यात हे करून घेतलं आहे शिजवून. आता आपण वरून आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, तुम्हाला पातळ पाहिजे पातळ करा, एकदम हे मीडियम पाहिजे मीडियम करा. मला मीडियम पाहिजे म्हणून मी एवढंच करते, कारण पुरीबरोबर खायला हे परफेक्ट आहे. आता याला एक पाच दहा मिनटं बारीक गॅसवरती शिजू द्यायचं आपण. हे बघा, इथे आपल्याला उकळे आलेले आहे. तर याच्यात आपण मीठ घालायचं राहिले, मीठ घालून घेऊया. आपण लागलं तर नंतर घालूया, एकदम नको घालायला. आता याला बारीक गॅसवरती शिजू द्यायचं. हे बघा, इथं आपल्या दहा पंधरा मिनटं बघा शिजून झालेलं आहे. आपण आता याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करूया. इथं माझं बघा कुर्मा करून तयार आहे. बघा, इथं माझा कुर्मा करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता मी ना पुरीचं पीठ मळून दाखवणार आहे. इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तुम्हाला मैद्याचं पण घेऊ शकता. हे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. हे बघा, दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतले आणि ही अर्धी छोटी अर्धी वाटी रवा घेतला आहे मी. आणि दोन पळ्या हे दोन चमचे तेल घालायचं आहे. हे बघा, हे चमच्यानं दोन चमचे तेल घालायचं आहे.
आणि अर्धा चमचा आहे बघा साखर बारीक केलेली घालायची आपल्याला, कारण पुऱ्या चांगल्या फुगतात साखर थोडीशी घातली आणि चव पण छान लागते. आणि चवीनुसार मीठ घालूया आपण. याला आता मिक्स करून घेऊया. इथं आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला मळून घेऊया. आता पाणी घालून घट्ट मळायचं एकदम असं. हे बघा इथं माझं पीठ चांगलं मळून झालं आहे बघा. हे आपण याला आता एक दहा पंधरा मिनटं मुरत ठेवूया आपण, कारण याच्यामध्ये आपण सुजी घातली ना थोडीशी, म्हणून आपण याला जरा मुरत ठेवायचं आणि असं घट्ट मळायचं आहे बघा एकदम. आता याला दहा पंधरा मिनटं मुरू देऊया आपण. बघा इथं आपलं दहा पंधरा मिनटं पीठ असं मुरलेलं आहे बघा. आपण आता याच्या गोळ्या करून घेऊया, छोट्या छोट्या हे करून घेऊया. तेल जरा थोडंसं लावून थोडंसं लावायचं आहे आणि मरदून घ्यायचं आहे ह्याला चांगलं. आपण याचे ना छोटे छोटेसे गोळे करून घेऊया पुरे करायला. हे बघा असे पण गोळे करून घेऊया. आहेत बघा. आणि इथं तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तर आपण आता हे लाटून घ्यायचं थोडंसं अगदी, आणि याला लाटून घेऊया आपण आता. जास्त पण जाड लाटायचे नाही, जास्त पातळ पण लाटायचे नाही, मीडियम अशी लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा आपली पुरी इथं इथं लाटून झाले. मी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झाले का आपण बघूया थोडंसं हे टाकून. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण पुरी टाकून घेऊया. बघा कशी छान अशी फुगली आहे अशी. आपण याला पलटी मारून घेऊया.
असंच आपण बघा किती छान असे फुगलेले पुरी आपण असेच सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. हे बघा इथं पुरी म्हणजे किती छान अशी फुगलेले आहे बघा पुरी. आता काढून घेऊया. हे बघा माझ्या पुऱ्या तळलेल्या आहेत बघा किती छान अशा फुगलेल्या आहेत. कलर पण किती छान मस्त असा आलेला आहे. इथं मी व्हेज बिर्याणी आणि कुर्मा पुरी याची थाली तयार करणार आहे. चला तर आपण आता थाली तयार करायला घेऊया. हे बघा इथं माझा कुर्मा किती छान असा मस्त कलर पण आलेला आहे. हे बघा इथं आपला कुर्मा आणि इथे व्हेज बिर्याणी केलेली आहे बघा. हे बघा कशी मस्त असं छान असं कलर आलेला आहे व्हेज बिर्याणीला पण. घेऊया. बघा किती छान असे फुगलेले आहेत बघा, असे एकदम टंब फुगलेले आहेत. इथं माझी कुर्मा पुरी आणि व्हेज बिर्याणी थाली तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या तर मग जेवायला या. बघा किती छान क्रिस्पी अशी पुरी झा पुरी झालेली आहे. वा मस्त असे छान असे कुर्मापुरी झालेली आहे आपली.